देव कोण आहे तर विष्णुदेव. विष्णुदेव, विष्णू शब्दाची जर फोड केली तर ज्यांनी विष प्राशन करून या जगाचं पालन केलं, संगोपन केलं, तो पालनहार, तो विष्णू. मित्रांनो, आता विष प्राशन करून असं मी का म्हणालो? कारण आपण म्हणतो ना, आई वडील विष पिऊन काय करतात, मुलांचं संगोपन करतात. म्हणजे कशा प्रकारे तो मूल गारगट निघाला, खट्याळ निघाला, जर तो घालून पाडून बोलतोय, ऐकत नाहीये, आणि अशा परिस्थितीत सुद्धा ते आई वडील त्या मुलाचं संगोपन करत असतात, पालन पोषण करत असतात. म्हणजे त्याच्या त्या स्वभावाला, त्या स्वभावाच्या ते विष ते पीत असतात, त्याच्या वागण्याचा ते विष पीत असतात, त्याच्या उद्धट वागण्याचा, त्याच्या उद्धट वर्तनाला ते सांभाळून घेत असतात. म्हणजे ते विष पीत असतात, त्या विषाचा घोट पीत असतात. तसाच हा